तिकडे आचारसंहितेमुळे यावर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीचं अनुदान अजूनही शेतकऱ्यांना मिळालं नाहीये. आता आचारसंहिता संपली आहे. खरीप हंगामामध्ये झालेल्या अतिवृष्टीचं अनुदान तातडीनं शेतकऱ्यांना द्या अशी मागणी शेतकरी करतायत. यावर्षी जालना जिल्ह्यासह मराठवाड्यातील सात जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. जालना, परभणी, बीड, नांदेड, लातूर आणि धाराशिव, हिंगोली जिल्ह्यात रेकॉर्ड ब्रेक अशी ही वृष्टी होती, त्यामुळे ती अतिवृष्टी होती. तातडीनं आता अतिवृष्टीचं अनुदान द्या अशी मागणी कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे आणि याच शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळुंके यांनी.
जालना जिल्ह्यामध्ये आपण बघू शकतो की सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये अतिवृष्टी दृश्य पाऊस झाला होता, त्यामुळे पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. हेच ते शेत आहे कस्तुरवाडीतलं, ज्या ठिकाणी आपण बघू शकतो की या ठिकाणी जी कपाशी आहे ह्या कपाशीच्या दोन तोडण्यानंतर याच्यात बोंड अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. आपण बघू शकतो की हे शेतकऱ्यांनी काढलेली कपाशी आहे की यात आपण बघू शकतो की कुठल्याही प्रकारचं यातून आता उत्पन्न या शेतकऱ्याला निघू शकणार नाहीये, कारण की आपण बघू शकतो की अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं होतं. आपल्यासोबत या कस्तुरवाडीतील शेतकरी आपल्यासोबत आहेत. दादा, मला काय सांगाल की अतिवृष्टी झाली होती, काय परिस्थिती त्यावेळेस होती ना आता काय परिस्थिती आहे कपाशीची?
त्या रोज ती त्यावर लय परिस्थिती अलग होती. आता काय पुरंच हे झालं, पुरंच नुकसान होईल शेतकऱ्याचं, काहीच नाही. पुरे सरक्या पुरे खराब झाली. एकरी तीन क्विंटल बी नाही व्हायना, पुरं खराब झालेलं आहे सरकीचं, पुरं नुकसान झालेलं आहे.
मला काय सांगाल की त्यावेळेस आदित्य ठाकरे आले होते, त्यानंतर कृषी विभागाचे कृषी मंत्री सुद्धा आले होते, कृषी विभागाचे अधिकारी आले होते, त्यांची पंचनामा केला होता, मात्र आचारसंहिता लागली म्हणून दुष्काळीचं अनुदान रखडलं होतं, ते अनुदान तुम्हाला मिळालं का?
नाही भेटलं आम्हाला, नाही भेटलं, नाही भेटलं, काहीच भेटलं नाही आम्हाला. अनुदान नाही भेटलं, काहीच नाही भेटलं, अनुदान नाही, काहीच नाही भेटलं आम्हाला.
आता काय काय मागणी आहे तुमची?
मागणी काय, आमचं अनुदान टाकावं, एकतरी या कर्जमाफी व्हायला पाहिजे. कर्जमाफी केली तर आहे शेतकरी, नाही तर मग काय आत्महत्याच करायचं काम आहे ना. काहीच नाही, पुरे बोंडाळी पडली सरकीला, पुरे आळ्याचे पुऱ्या कोणत्या बी एकरी तीन क्विंटल बी नाही झाला कापूस, पुऱ्या बोंडाळ्या पडल्या. आणि काय त्या टायमामध्ये चांगलं जमन मागून पाऊस पडला, काय नाही, पुरे आ- बोळ अंडीच पडले, पुरे आळ्याच पडल्या त्याच्यावर.
आता काय शेतकऱ्याची हालच आहे ना. आमच्याकडे अडीच तीन एकर शेती आहे, नऊ क्विंटल कापूस झाला, हजार रुपये एकरना बयाच घेऊन जात्यात, पस्तीस हजार रुपये खर्च केला शेतीला. आणि ते ते बी लेबर भेटून राहिलं, बाहेर गावचे आणावं लागते याचाला, स्वतः अशा वाट्या करून याचावं लागतात. आणि आता काय सगळं बोंडाळी पडून गेली सगळी बोट, मागच्या पावसानं सगळी नुकसान झाली.
तो की ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली होती त्या शेतामध्ये आपण आहोत की ज्या ठिकाणी आदित्य ठाकरे यांच्यासह कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी पंचनामे सुद्धा केलेले होते. मात्र आपण बघू शकतो की आजही हे शेतकरी ज्या अतिवृष्टी अनुदानापासून अद्यापही वंचित आहेत. तात्काळ यांना अतिवृष्टीचे अनुदान द्यावं अशी मागणी आता हे शेतकरी वर्गातून केली जात आहे. Laxman Solunke, N D T V Marathi, Jalna.